खुलताबाद हद्दीमधील सुलीबंजल येथील दत्त मंदिर येथे येथे छत्रपती संभाजीनगर येथील श्वेता सरोसे व तिचा मित्र सूरज मुळे हे फोर व्हीलर गाडी घेऊन फिरण्यासाठी आले होते. त्या ठिकाणी श्वेता सरोसे हिने फोर व्हीलर गाडी चालवताना ती दरीमध्ये कोसळून मयत झाल्याची घटना घडली होती. त्या घटनेच्या ठिकाणी पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी श्री फराटेसाहेब तसेच पोलीस उपनिरीक्षक माळीसाहेब यांनी भेट देऊन माळीसाहेब पोलीस उपनिरीक्षक माळी यांचे तक्रारीवरून अकस्मात मृत्यू पोलीस ठाणे खुलताबाद येथे दाखल झाला होता. आज रोजी पोलीस स्टेशन खुलताबाद येथे मयत श्वेता सरोसे हिचा भाऊ मनीष सरोसे यांनी पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दिली की श्वेता हिचा मित्र सूरज मुळे याने तीस संभाजीनगर येथून घेऊन येऊन तिला दत्त मंदिर येथील डोंगरावर घेऊन जाऊन तिला तिच्याकडे कुठल्याही प्रकारचं फोर व्हीलर चालवण्याचं लायसन नसताना तिला त्याचे ताब्यातील वाहन चालवण्यास देऊन निष्काळजीपणा केल्यामुळे तिने तिने रिव्हर्स गेअर्स टा गिअर टाकून गाडी चालवल्यामुळे ती गा गाडी तिला कंट्रोल न होता ती गाडी दरीमध्ये कोसळून तिला गंभीर जखमा होऊन मयत झाली आहे. त्या तिच्या मरणास तिचा मित्र सूरज मुळे हा जबाबदार असल्याचे बाबत तक्रार दिल्यावरून पोलीस स्टेशन खुलताबाद येथे तीनशे चार अ भादवीप्रमाणे गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्याचा तपास आम्ही सपोनी दिनकर गोरे, पोलीस स्टेशन खुलताबाद हे करीत आहोत.